नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी अक्षय कासुर्डे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येईल काय माहीत नाही. तर आमच्याकडचं कोकणातलं आणि आमच्या गावातलं विसर्जन हे कशा प्रकारे असतं हे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला मजा येईल. आमचं जे तलाव आहे तिथं आम्ही विसर्जन करण्यासाठी नेतो गणपती बाप्पाला. तर त्याआधी सर्वांच्या घरी आरती असते आणि ती आरती कशा प्रकारे असते. मित्रांनो, मंदिरापाशी आलो आहे आणि नाच कुठेतरी गेला आता, तर इकडं म्हाडकाच्या आलीला कदाचित गेला असेल. तर बघूया आपण आता कानपा घेऊया आणि मग त्याप्रमाणे जाऊया तिकडे. इकडे पाहू शकता आपली गाडी इकडे लागलेली आहे. इकडे पाहू शकता नाचकरी मंडळ आलेलं आहे इकडं आता, म्हणजे खालची माडीकालीची आरती झालेली आहे आणि आता चेंद्या भाऊच्या इथं आरती. आता बघू शकता नाचकरी मंडळ खालून आलेलं आहे. हा आपला सागर गायकवाड आपला सबस्क्रायबर आहे. हा पाहू शकता सागर गायकवाड. नक्कीच. अरे व्हिडिओ चालू नाही, हे चालू आहे भावा, चालू आहे. तिथं बघ आधी आले. हे जाय बरं.
अरे काढली का शेवटी? ती निघत नव्हती ना.
इकडे बघा.
बघ की, दिसतात याला धावतो.
चांगला लाव.
अरे इकडून दिसू द्या.
तिकडून जा ना, तिकडून
पुढच्या वर्षी लवकर या. 1,500 देऊ द्या.
विक्या, हात कर की. हे हा, दादा सर. इथं बघ, इथं बघ. मोरया. फक्त आपल्या भैरवाबाचं मंदिर आणि इकडे नाच आता वरच्या आळीतून आता आलेलं आहे. आता मांदीच्या वाड्यामध्ये पलीकडच्या वाडीमध्ये जाणार आहे. हे पाहू शकता इकडं.
अरे, पावडर लावलं का? मस्करी केली तू.
मित्रांनो, इकडं पाहू शकता, आज गौरीचं विसर्जन आहे, गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर त्यानिमित्त इकडं गौरीला रडवण्याचं काम चालू आहे. ए भाग्या, काय करतेस? गवर रडवतायत. म्हणजे हे पाहू शकता, हे काय घेतले काय मी तर पहिल्यांदा बघतोय. राख येते पलेता पळी. गौरी रडवतायत. हे व्हिडिओ पाठव मला.
मित्रांनो, तुम्ही बघितले या व्हिडिओमध्ये की गौरीचं आज विसर्जन आहे. तर आज गौरीला रडवली जाते. गणपती बाप्पासोबत जे गौरीचं विसर्जन केलं जातं, त्याआधी गौरीला रडवली जाते. ती एक कोकणात फक्त एक परंपरा आहे ही, आणि ते पाहिले असेल तुम्ही. तर अशा इकडे पाहू शकता ही सगळी. हा व्हिडिओ काय
मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
आले तर पाहू शकता आजी देखील आता गणपती बाप्पाला निरोप देते. म्हणजे नवीन घर बांधलं त्या घराची मालकीन आमची आजीबाई. मित्रांनो, आमच्या कोकणातलं गणपती विसर्जन कशा प्रकारे असतं ना ते तुम्ही पाहू शकता, किती रिस्पेक्ट असतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी. शुभंकर.
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी.
हा इथं थांबवलं की त्याला, इथं थांबवलं की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
हा शकता मित्रांनो, जल्लोष बघा. त्या मांदीचा वाड्याचा राजा आता आगमन झालेलं आहे. इकडे पाहू शकता स्मित. मित्रांनो, गणपती बाप्पाला निरोप द्यायला आपल्या आजी आलेली पाहू शकता इकडे. अरण्या अरण्या हात कर. गणपती बाप्पाला निरोप द्यायला अर्ध्या वाटेपर्यंत आलेली अरण्या ही. खाली बघ आता कावलावणी पाहिजे. तर चला मित्रांनो, तळ्याच्या दिशेने जाऊया गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी. आई बाय. स्वराज.
मित्रांनो, आता सगळ्यांचे लाईनीत गणपती येत आहेत. प्रत्येक गाव म्हणजे प्रत्येक घरामधलं गणपती, जवळपास 12-13 गणपती आहेत आपल्या गावामध्ये. तर ते सर्व गणपती आहेत, सगळे बाल गणेश, सगळे बाल कलाकार आपले इथं सहभागी होत आहेत. तर सगळे डान्स गाणे चालू आहेत. तर भेटूया आपण तळ्याच्याच दिशेने. मित्रांनो, तिकडे पाहू शकता, हे पहिले जे आम्ही आणले होते गणपती आणि पलीकडून बघा लाईन लागली आता गणपती बाप्पांची. म्हणजे प्रत्येक गाव, प्रत्येक घरातला गणपती हे लाईनीमध्ये आम्ही घेऊन येत असतो. आणि इकडे बघा, इकडे पाहू शकता दगडूशेठचं आगमन झालेलं आहे पारंपरिकरित्या. शंकरबाबा, हा शहरामध्ये ना डीजेचे कर्कश आवाज आणि गर्दी, एवढी गर्दी असते, त्याच्यामध्ये गणपती विसर्जनला जाण्यापेक्षा या कोकणामध्ये एकदा येऊन बघा आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन कसं असतं ते तुम्हाला दिसून येईल. इथं बघू शकता इकडं गौरी आणि इकडं सगळे गावातले गणपती. गणपती बाप्पा, गणपती चालले गावाला. अरे 1 2 3 4. ए भालो. मित्रांनो, आता सानेवाडी गावामध्ये मी आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालंय. प्रत्येक मी तलावाच्या व्हिडिओमध्ये सानेवाडी गावाचं तुम्हाला सांगत असतो. तर त्या आता गावामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. इकडे बघू शकता सानेवाडी गावातले ग्रामस्थ इकडे सगळे आलेले आहेत, आपल्या गेने बाबा. आणि पाहू शकता इकडं म्हणून इकडे पाहू शकता सानेवाडी गावच्या गणपती बाप्पांचं देखील आता आगमन झालेलं आहे. मोरया, लवकर या. हे आपली प्रियंका ताई पाहू शकता गौरीला घेतलेलं आहे.
वाकडी घेतले. अगं मामी वाकडी घेतले.
हे आहे कोकणची संस्कृती. मित्रांनो, गौरीला आणि गणपती बाप्पाला निरोप देताना पाहू शकता अशी गाणी म्हणली जातात. तर ही आहे आमच्या कोकणाची संस्कृती मित्रांनो.
गणपती बाप्पा.
मित्रांनो, शेताच्या बांधावरून आणि या अशा रानावनामधून
भाविकांना नम्र विनंती, भाविकांना नम्र विनंती. आला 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 गणपती बाप्पा.
इकडे ट्रॅफिक जाम झालेले आहे. इकडे पाहू शकता प्रत्येक वाट्यावरती पब्लिक आहे. आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर यावेळेस पाऊस भरपूर झाल्यामुळं तलाव खडूळ झालेले आहे. मित्रांनो, इकडे पाहुणारे बघू शकता आणि तिकडं धपाधप उड्या टाकताय सगळेजण, हे पाहू शकता. आणि तिकडे पाहू शकता गणपती बाप्पांचं लाईनीमध्ये लावलेले सगळे. आणि आता आरती होईल थोड्याच वेळात. मित्रांनो, आता आरती चालू आहे गणपती बाप्पाची, शेवटची ही आरती असेल. प्रेम सुंदर हा उलटा आला. मित्रांनो, हळूहळू आता गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं, हे पाहू शकता. इकडं बघू शकता मित्रांनो, हळूहळू आता गणपती बाप्पा तलावामध्ये पाण्यामध्ये विसर्जन होत आहेत. तर हे आपली कोकणची संस्कृती आहे. व्यवस्थित मान सन्मानाने गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं, आगमन केलं जातं. आणि हाच व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओला इथंच थांबवतो आणि भेटूया आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये गावाकडून. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल एकदा धन्यवाद. आणि आपल्या ओढ गावाकडची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.